येरमाळ आंबाच्या आसऱ्याला व देवीच्या आसऱ्याला जी. हे घाटा ग वरती गाव येरमाळ आंबाच्या आसऱ्याला व देवीच्या आसऱ्याला जी. आंबाबाईची भक्ती लागली लहान थोराला व लहान थोराला जी. आंबाबाईची भक्ती लागली लहान थोराला व लहान थोराला जी. भावभक्तीला इसरून गेला पडला धरणीला व पडला धरणीला जी. हे भावभक्तीला इसरून गेला पडला धरणीला व पडला धरणीला जी. हे रागात काय पो काय वाहतोय अंगाला व वाहतोय अंगाला जी. रागात काय पो काय वाहतोय अंगाला व वाहतो अंगाला जी. किती केले देव देव रशी गुण नाही आला व गुण नाही आला जी. किती केले देव देव रशी गुण नाही आला व गुण नाही आला जी. किती केली दवा दारू चढवत गेला व चढवत गेला जी. किती केली दवा दारू चढवत गेला व चढवत गेला जी. लोळत काय घोळत काय गेला पायरीला व गेला पायरीला जी. हे लोळत काय घोळत काय गेला पायरीला व गेला पायरीला जी. आंबाबाईची आठवण होता फिरतो डोंगराला व फिरतो डोंगराला जी. आंबाबाईची आठवण होता फिरतो डोंगराला व फिरतो डोंगराला जी. आंबाबाईनं माया फिरविता रावळात गेला व देवळात गेला जी. आंबाबाईनं माया फिरविता रावळात गेला व देवळात गेला जी. आंबाबाईचा अंगारा लेता तवा गुण आला व तवा गुण आला जी. आंबाबाईचा अंगारा लेता तवा गुण आला व तवा गुण आला जी. हे घाटा वरती गाव येरमाळ आंबाच्या आसऱ्याला व देवीच्या आसऱ्याला जी. हे घाटा वरती गाव येरमाळ आंबाच्या आसऱ्याला व देवीच्या आसऱ्याला जी.